Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवून समाजाच्या मागण्या मान्य करा. पुसद तालुक्यातील सकल मराठा समाज बांधव यांच्या वतीने दिनांक बारा जून रोजी सकाळी अंदाजे अकरा वाजता उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांच्यामार्फत विविध मागण्यांचे शासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनात ते म्हणतात की मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे गेल्या पाच दिवसापासून अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावे, सगळे सोयऱ्याची अट मान्य करावी याकरिता उपोषण करीत आहेत. मात्र शासनाने त्यांच्या उपोषणाची कोणतीही दखल घेतलेली दिसत नाही. त्यांची तब्येत खालावत चालली आहे. मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी सकल मराठा समाजाचे ज्येष्ठ समाज बांधव संभाजी टेटर, पुसद अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष शरदभाऊ मैंद, नितीन पवार, शिवाजीराव देशमुख, प्रकाश लामणे, दीपक महाडिक, हरगोविंद कदम, अनिल चव्हाण पाटील, संजय ठाकरे पाटील, प्रवीण कदम, परेश पांगारकर, मंदाताई इंगोले, छाया देशमुख, शुभांगी पानपट्टे, संतोष भेंडे, शिवाजी कदम, विलास पाटील, गुणवंत ठेंगे, गिरधर ठेंगे, संतोष कदम, सौ सुरेखा कदम, गणेश रावते, पंजाबराव वानखेडे, अर्चना ठाकरे, यामिनी ठाकरे, अविनाश कदम, चक्रधर मुळे, वैभव गावंडे, गजानन काकडे, संतोष चव्हाण, प्रल्हाद शिंदे, शिवाजी पवार, दीपक चव्हाण, प्रतीक चव्हाण, प्रभाकर पाटील, गजानन ठाकरे, बाबाराव सूर्यवंशी, साहेबराव जाधव, बाबाराव माने, विनय पौळ, कैलास भोसले, संजय आसोले, सुशील वानखेडे, राजेंद्र शिंदे, माधवराव अळणे, अविनाश अडकिने, करण पानपट्टे, कृष्णा पंजाबराव देशमुख, सचिन सुरोशे, सुनंदाताई वांजाळ, दीपक काळे, विष्णू घुगे, आनंद करडे, गुलाबराव जामगडे यांच्यासह इत्यादी मोठ्या संख्येने सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते.
पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय जय जिजाऊ, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
मराठा पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.